तलाठ्यावर काळानं घाला घातलाय. भंडारा वरठी महामार्गावर दुर्घटना घडली आहे. जप्त केलेल्या रेतीचा साठा घरकुल लाभार्थ्यांना वाटप करून दुचाकीनं परत येत असलेल्या तलाठ्यावर काळानं झडप घातली. यात अठ्ठावीस वर्षीय तलाठ्याचा दुचाकी अपघातात मृत्यू झालाय. अजय पांडुरंग परचाके असं मृत पावलेल्या तलाठ्याचं नाव आहे. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सूरज बागडे यांच्याकडून. सूरज, तलाठ्यावर काळानं घाला घातलाय, भंडारा वरठी महामार्गावर ही दुर्घटना घडली, काय अधिक माहिती?
नक्कीच अंकिता, कर्तव्यावरून परत असताना परतताना तलाठी जे आहे त्यांच्यावर टाळा घातलेला आहे. अडीच महिन्यापूर्वीच रुजू झालेले जे तलाठी आहेत त्यांनी जप्त केलेल्या रेतीचा साठा घरकुल लाभार्थ्यांना वाटप करून दुचाकीने परत असलेल्या तलाठ्यावर ते, ते त्यांचा अपघात झाला आहे. आणि अठ्ठावीस वर्षीय जे तलाठी होते त्यांचा दुचाकीत अपघात झाला आहे. अजय पांडुरंग परचाके असे मत पावलेल्या नेरी येथील तलाठ्याचे नाव आहे. ही घटना सकाळी सुमारे घडली असून वरठी मार्गावरील ही घटना घडलेली आहे. त्या-, त्यांचा मृत्यू पावलेला आहे.
निश्चित सूरज, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.